आपली नाश्ता सिरीजमधील तिसरी रेसिपी बघतोय, ते म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात बनवले जाणारे, आवडीने खाल्ले जाणारे कांदे पोहे. तशी तर खूप सोपी रेसिपी वाटते, पण काही छोट्या छोट्या चुका होतात, त्यामुळे पोहे मऊसूत होत नाहीत, वातड होतात, गच्चा होतो किंवा मग घशात अडकल्यासारखे होतात. कधी कधी असं होतं की गरम असताना तर मऊ असतात, पण थंड झाल्यानंतर कडक होतात. तर हे सगळं होऊ नये म्हणून कांद्याचं प्रमाण कसं घेतलं पाहिजे, म्हणजे तुमचेही कांदे पोहे नाश्ता सेंटरसारखे भरपूर वेळ मऊसूत राहतील. किती माणसांसाठी किती पोहे घेतले पाहिजेत, कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत, हे सगळं सविस्तरपणे बघतोय. आज आपण पाच माणसांसाठी पोहे बनवतोय, ते कसे मोजायचे ते बघूया. तर वजनाने हे पोहे साधारण पाव किलो आहेत, किंवा मग काय करायचं, हाताच्या मुठीने याप्रमाणे मोजायचं. एक प्लेटसाठी एक मूठ पोहे, ह्याप्रमाणे पाच प्लेटसाठी पाच मुठी पोहे घेतलेत. मूठ भरताना जरा मोठी मूठ भरायची, किंवा मग अशी मीडियम साईजची आमटीची वाटी प्रत्येक घरात असते, त्या वाटीने पाच वाटी पोहे घ्यायचे. हे तर आपण पोह्याचं प्रमाण बघितलं. आता सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची स्टेप बघूया, ते म्हणजे पोहे चाळून घेणे. तर बऱ्याचदा इथेच चूक होते की आपण पोहे चाळून घेत नाही, पण कांदे पोहे बनवताना पोहे जरा जाड होलाच्या चाळणीत चाळून घेणं गरजेचं आहे, कारण त्यात कचरा किंवा मग कमी जास्त प्रमाणात पोह्यांची पावडर वगैरे असते, पोह्यांच्या क्वालिटीवर ते अवलंबून असतं. चाळल्यानंतर ते सगळं निघून जातं. ही पावडर जर पोह्यात अशीच राहिली तर मग पोहे धुतल्यानंतर त्याचा लगदा होतो, त्यामुळे पोहे नेहमी चाळूनच घ्यायचे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची स्टेप ते म्हणजे पोहे धुवून घेणे. पोहे शक्यतो चाळणीत धुवायचे. एखाद्या भांड्यावर अशी पोह्यांची चाळण ठेवायची, त्यावर भरपूर पाणी घालून ह्याप्रमाणे पोहे धुवून घेते. पोहे धुताना एकदम कमी पाण्यात न धुता सगळ्या पोह्यांना व्यवस्थित पाणी लागलं पाहिजे. किंवा मग मी तर पोहे चाळणीत घेऊन डायरेक्ट नळाखालीच धुते, म्हणजे मग पोहे खूप छान धुतले जातात. हलक्या हाताने असे धुतल्यानंतर चाळण ह्याप्रमाणे हलवायची, म्हणजे जास्तीचं पाणी निघून जाईल. आता ह्यावर झाकण वगैरे ठेवायची गरज नाही. लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे सगळ्या पोह्यांना व्यवस्थित पाणी लागलं पाहिजे. एकदम कमी पाण्यात पोहे धुतले तर त्यातील काही पोहे कडक राहू शकतात. पोहे धुताना शक्यतो चाळणीत आणि नळाखालीच धुवा. आता हे पोहे झाकण न देता बाजूला ठेवूया. कांदे पोहे मऊसूत होण्यासाठी पुढची महत्त्वाची स्टेप म्हणजे कांद्याचं प्रमाण. तर पाव किलो पोह्यांसाठी मी इथे मध्यम आकाराचे दोन कांदे घेतले आहेत. वजनाने हे कांदे शंभर ते एकशे वीस ग्रॅम आहेत. ह्याच्यापेक्षा कमी कांदा वापरायचा नाही. याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे थोडेफार कमी जास्त चालतील. कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली. एवढ्या प्रमाणासाठी तीन हिरव्या मिरच्या बरोबर होतात, किंवा मग तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार ठरवायचं.
त्याचबरोबर मी इथे एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. कांदे पोहेत कोणी टोमॅटो घालत नाही, पण एकदा घालून बघा, मस्त लागतो. पोहे भिजवून तीन चार मिनिटं झाली, जरा निथळले की यात घालायचं एक चमचा किंवा चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर. आत्ता मी मीठ संपूर्ण कांदे पोहेसाठी न घालता फक्त पोह्यांपुरतंच घातलंय. साखर अजिबात स्किप करायची नाही, थोड्या प्रमाणात तरी घालायचीच. त्यानंतर एखाद्या चमच्याने अलगदपणे पोहे खालीवर करायचे, म्हणजे पोह्यांचा लगदा न होता छान मऊसूत होतात. पोह्यांना असं आधीच मीठ साखर लावल्याने चव छान येते. तुम्ही एकदा ह्याप्रमाणे करून बघा. कांदा, टोमॅटो, मिरची बारीक चिरून घेतलेला आहे. आता फोडणी करूया. त्यासाठी कढईत तेल घालूया. तर पाच वाटी पोह्यांसाठी मी इथे त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी तेल घेतलंय. तेल गरम झालं की यात अर्धी वाटी शेंगदाणे घालून फ्राय करून घेते. ह्यात मी दोन चिमूट मीठ पण घातलंय, म्हणजे शेंगदाण्याला चव छान येते. मंद गॅसवर शेंगदाणे खमंग तळायचे. हे बघा, ह्याप्रमाणे शेंगदाणे तळले की खाताना छान कुरकुरीत लागतात. बरेच जण कांद्याबरोबर शेंगदाणे परततात, पण मग ते कच्चे राहण्याची शक्यता असते, खाताना चांगले लागत नाही. त्यामुळे शेंगदाणे आधीच असे तळून घ्यायचे. त्यानंतर गॅस कमी करून ह्यात घालूया अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे. जिरा मोहरी छान फुलले की ह्यात घालूया कढीपत्ता, चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. कांदा मी इथे खूप जास्त बारीक चिरलेला नाहीये, पण काही जणांना एकदम बारीक चिरलेला कांदा आवडतो, तर त्यांनी त्याप्रमाणे करायचं. इथेही कांदे पोहे कोरडे होण्याचं महत्त्वाचं कारण बघा, जर एकदम कमी तेल वापरलं तर मग पोहे कोरडे होतात आणि एवढा कांदा शिजायला तर तेल पाहिजेच. जर एकदम कमी तेल वापरलं तर मग कांदे पोहे खाताना घशात अडकल्यासारखे वाटतात. कांदा पण एकदम कमी वापरला तरी पोहे जास्त मऊ होत नाही, त्यामुळे तेल आणि कांदा सांगितल्याप्रमाणेच घ्या. कांदा भरपूर वापरल्याने पोह्यांना छान चव आणि मऊपणा येतो. पाच वाटी पोह्यांसाठी त्याच वाटीने अर्धी वाटी तेल एकदम परफेक्ट प्रमाण आहे. एखाद चमचा तेल वाढवलं तरी चालेल, पण त्याच्यापेक्षा कमी नको. कांदा खूप करपवायचा नाही, पण मऊ झाला पाहिजे. कांदा एक दीड मिनिटं परतला की ह्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालूया आणि कांद्यापुरतंच थोडंसं मीठ पण घालते, कारण पोह्यात आधीच मीठ घातलं आहे. टोमॅटो घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण एखादा छोटा टोमॅटो घातला की चव छान येते. कांदा मऊ होण्यासाठी मंद गॅसवर झाकण देऊन शिजवते.
एक मिनिटातच बघा सगळं छान मऊ झालंय. आता फोडणीत थोडी कोथिंबीर आणि दोन चिमूट हिंग घालूया. फोडणीत कोथिंबीर घातल्याने सुद्धा चवीत खूप फरक पडतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे कांदे पोहेत हळद एकदम कमी घालायची. पाव किलो पोह्यांसाठी पाव चमचा हळद पुरेशी होते. जर हळद जास्त झाली तर रंगही छान येत नाही आणि वेगळाच वास येतो. त्याचबरोबर हळद तेलात न घालता असा कांदा जरा शिजल्यावर घातली की मग हळद करपत नाही, कांद्यासोबत छान परतलीही जाते. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यामुळे एखादा पदार्थ आणखीनच छान होतो. आता ह्याच्यामध्ये पोहे घालूया. इतक्या वेळेत पोहे छान भिजलेत, मस्त मऊ तरीही मोकळे सुटसुटीत आहेत. पोहे भिजवल्यानंतर आपण कांदे चिरून घेतले, कांदा शिजवला सुद्धा. एवढ्या वेळात सात आठ मिनिटं गेली, म्हणजे पोहे भिजायला तेवढा वेळ द्यावा लागतो, तेव्हाच पोहे छान फुलतात. जर पोहे धुतले आणि लगेचच फोडणीत घातले तर ते फुलणारच नाहीत ना, त्यामुळे पोहे भिजवायला तेवढा वेळ द्यायचाच. आधी पोहे भिजवायचे, नंतर कांदा वगैरे चिरायला घ्यायचा. एकदम मंद गॅसवर हलक्या हाताने मिक्स करून घेते. पोहे मिक्स करताना एकदम जोरजोरात करायचं नाही, हलक्या हातानेच करायचं, नाहीतर मग पोहे तुटतील. सुरुवातीला वाटेल की हळद कमी झाली आहे, पण ते एकजीव झाल्यावर बरोबर होतात. आता यात घालूया अर्धा लिंबाचा रस, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आधीच तळून ठेवलेले शेंगदाणे. वाटल्यास अर्धे शेंगदाणे नंतर वरून घातले तरी चालेल. लिंबाचा रस प्रमाणातच घालायचा, म्हणजे खूप आंबट नाही झालं पाहिजे, त्याची छान चव पोह्यात उतरली पाहिजे. जर कोणाला जास्त आंबट आवडत असेल तर तो नंतर वरून लिंबू पिळून घालू शकतो. जसं मिक्स करत जाऊ तसं तसं कलर छान येतो. पोहे बघा छान मोकळे दिसतात. पोहे खूप जास्त वेळ मऊसूत राहण्यासाठी आणखी एक महत्त्वाची स्टेप म्हणजे असं छान एकजीव झालं की त्यावर थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा. खूप जास्त पाणी वापरायचं नाही, फक्त एक दोन छोटे चमचे पाण्याचा शिंपडा. जरा मिक्स केलं की अगदी मंद गॅसवर झाकण देऊन एक वाफ आणायची. साधारण अडीच ते तीन मिनिटांनंतर बघू शकता पोह्यांना मस्त वाफ बसलीये आणि रंगही छान आलाय. बरेच जण पोह्यांना अशी वाफ देत नाही, त्यामुळे पोहे पातळ किंवा चिवट होतात. खूप जास्त वेळ पण पोहे शिजवायचे नाहीत, नाहीतर मग खालचे पोहे कडक होऊ शकतात. त्यामुळे वाफ देताना पण प्रमाणातच द्यायचे. आता गॅस बंद करते. लगेचच खायला न घेता तीन चार मिनिटं असंच झाकण ठेवायचं, त्यानंतर खायला घ्यायचे. जर जास्त वेळानंतर पोहे खायचे असतील तर मग गरम कढईतच न ठेवता एखाद्या डब्यात भरून व्यवस्थित झाकण लावून ठेवायचं, म्हणजे भरपूर वेळ पोहे मऊसूत राहतात.
मी इथे पाव किलो पोह्यांचं प्रमाण सांगितलंय, पण तुम्हाला जर एक किलो पोहे बनवायचे असतील आणि ते किती जणांना पुरतील ह्याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. वरून असं छान खोबरं किसून घातलं की पोहे अजूनच छान लागतात. मी सांगितलेल्या टिप्स वापरून असेच्या असे हे कांदे पोहे नक्की करून बघा. आवडल्यास तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. लवकरच भेटूयात अशाच एका नाश्ता रेसिपीसोबत.